मेळघाटातील धारणी येथील आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालयात सहा जूनला तीन फाईल चोरींच्या प्रकरणाला दीड महिना उलटला आहे. मात्र चोरांचा व फाईलचा अद्यापर्यंत शोध लागलेला नाही. हजारो फाईल्समधनं फक्त तीन फाईल चोरट्यांनी का चोरी केली, त्या तीन फाईलमध्ये असे काय होते हे अद्यापपर्यंत समोर आलेले नाही. यात आता पोलीस तपास केव्हा करणार याकडे धारणीतील नागरिक चर्चा करीत आहेत.
धारणी पोलिसांना चोरट्यांचे आवाहन तर नाही. आदिवासी प्रकल्प कार्यालयास व अधिकारी कर्मचारी यांना काळिंबा लावणारी घटना धारणी शहरमध्ये सहा जूनला घडली होती. धारणी प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या ऑफिसमध्ये चोरटे गॅस सिलेंडर घेऊन शिरले. रीतसर पद्धतीने खिडकी कापून आतमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा फोडला. नंतर शांतपणे पुरवठा विभागचे कपाट पाहिले, तेही नंबरप्रमाणे एक दोन तीन चार पाच सहा असे कित्येक कपाट या कार्यालयात आहे. मात्र जणू चोरट्यांनी ती फाईल ठेवली की काय की त्याला संपूर्ण माहिती होती. त्याने त्या कपाटातील पुरवठा विभागचे तीनच फाईल चोरल्या. एवढंच नव्हे तर या कार्यालयात सर्व मनमर्जी भोंगळ कारभार चालतो म्हणून हे कार्यालय नेहमी चर्चेत राहते. या चोरी प्रकरणात धारणी पोलिसांचा दीड महिन्यापासून तपास सुरू आहे. चोरटे लवकरच समोर येणार असे पोलिसांनी सांगितले होते. या अगोदर धारणी प्रकल्प कार्यालयामध्ये काही कर्मचाऱ्यांचे मोठमोठ्या प्रमाणात गोलमाल प्रकरणे समोर आली आहे. आता फक्त याच कार्यालयातील हजारो फाईलपैकी तीनच फाईल चोरीला गेली. त्या कोणत्या फाईल आहे या चर्चेला संपूर्ण धारणी तालुकासह जिल्ह्यातील आदिवासी आश्रमशाळा वसतिगृहातील शिक्षक शिक्षिका कर्मचारी विद्यार्थी चर्चा करत आहे. आदिवासी प्रकल्प कार्यालयाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे की चोरटा कोण. सहा जून पासून आजपर्यंत पोलिसांचा तपास सुरूच आहे. पोलिसांच्या हाती काही लागणार की नाही अशी चर्चा धारणी शहरात सुरू झाली आहे.